नमस्कार फ्रेंड्स, S S education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, तुळजाभवानी मंदिर संस्थानचे ज्या परीक्षा झाल्या होत्या पाठीमागे I B P एसने घेतल्या होत्या, तर त्याच्यामध्ये बघा दहा पदांचे सॉरी सहा पदांचे निकाल लागलेले आहेत. अजून बरेच निकाल बाकी आहेत. तर याच्यामध्ये बघा शिपाई शिपाई त्यानंतर सिक्युरिटी इन्स्पेक्टर, ठीक आहे, त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर तीन झाले, असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर, ठीक आहे, चार, त्यानंतर असिस्टंट मॅनेजर धार्मिक पाच आणि क्लर्क टायपिस्ट. तर सहा पदांचे निकाल लागलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये पी डी एफमध्ये ओपन करून पाहू शकता. तर I B P एसचा जो फॉर्मॅट असतो त्यामध्ये हा निकाल लावण्यात आलेला आहे. ओके, तर इथे बघा या साईडला सिरियल क्रमांक आहेत, त्यानंतर रोल नंबर, त्यानंतर कॅटेगरी आहे आणि मार्क्स इथे पाहू शकता तुम्ही, नावाच्या नंतर वगैरे मार्क्स आहेत. ठीक आहे, हे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, जी केमध्ये आणि इंटेलिजन्स, तर जे रिजनिंगचा पार्ट आहे, ठीक आहे, तर इथं मार्क्स पाहू शकता. तर फ्रेंड्स, बाकीचे निकाल लागले की आपल्या चॅनलवरती टाकण्यात येईल अपडेट. फक्त सहा पदांचे निकाल आतापर्यंत लागलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला काय ह्याचं अपडेट कळालं बाकीचे रिझल्ट तर कमेंटमध्ये सांगू शकता. बाकीचे निकाल लागले तर आपण अपडेट आपल्या चॅनलवरती टाकू. ही जी वेबसाईट आहे यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर ही बघा वेबसाईट ओपन होते संस्थांची. ठीक आहे, इथे तुम्ही इथे गेलात तर बघा इथे पा पाहायला भेटेल तुम्हाला एक्झामिनेशन रिझल्ट. ठीक आहे, यावरती जर क्लिक केलं तर इथे तुम्ही हे रिझल्ट वगैरे डाउनलोड करू शकतात. आता हे नवीन रिझल्ट अजून आलेले नाहीत, फक्त सहाच पदांचे रिझल्ट आलेले आहेत. फ्रेंड्स, असेच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.